कसे आहात सगळे मग? मजेतच असतात सगळे. तर तुम्ही जे काय बोलता ना, तुला तुला लय घमेंडी आहे, तू स्वतःला काय समजते, स्वतःला खूप मोठी समजते. नाही नाही, असं काय नाही, घमेंडी नाही, खरेपणा. तुमचा गैरसमज आहे की घमेंडी म्हणून. घमेंडी म्हणत नाही त्याला, खरेपणा. जे पण असेल ना ते तोंडा बोलून दाखवणं, असा स्वभाव आहे माझा. घमेंडी नाही आहे मला, कधीच नाही. आणि कोणाच्या जीवावर घमेंडी करायची? आम्ही गरीब माणसं आहेत, आम्ही तुमच्यासारखे मोठे माणसं नाही आहेत. घमेंडी करायला पावर पण पाहिजे तेवढा. तसं काय नाही. माझं बोलणं कसं आहे, एकदम जे काय असेल ते खरं. मी कधीच घमेंडी केली नाही आणि मला ते आवडत पण नाही. आणि माझ्यासमोर कोणी लईच मोठेपणाच्या बाता केलेल्या की मी लईच असं, मी लई तसं, हे पण मला आवडत नाही. ते तुमचा स्वभाव तसा आहे ना, म्हणून तुम्हाला काय वाटतं माझा स्वभाव असा आहे ना, मग सामनेवाल्याचा पण स्वभाव असाच असेल. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही जे काय मला बोलता तर मी ऐकून घेईन आणि तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देईन? कधीच नाही. की तुमच्या संग भांडण काढेन, तुम्हाला वाईट बोलन, शिवी देईन, मग तुम्ही मला ते शब्दामध्ये पकडता की बघ तू तर बोलत नव्हती, तू आज शिवी दिली. तसं कधीच माझ्या तोंडातून येणार नाही. आपल्याला ज्या माणसाचा स्वभाव आवडत नाही त्या माणसासंग परत वार्ता करायला कधी जात नाही मी. एखादी व्यक्ती आपल्याला इग्नोर करीत असेल ना, तसल्याचं तोंड कधी बघू नाही. आपलं घर, संसार, परपंच, बस. मी असे ना, तुम्ही जे काय बोलता ना ह्या गोष्टीमध्ये लक्ष देत नाही जास्त मी. मला ते आवडत पण नाही लक्ष द्यायला. माझ्या घरातले कामं कमी असतात का? घरातले टेन्शन, कामं कमी असतात का मला तेव्हा तुमच्या बोलण्याकडे लक्ष देऊ मी? बरं, असं पण नाही काय की तुमचे शब्द लय चांगले तर की तुम्ही मला लय चांगलं बोलतात. तुमचं आमचं चांगलं नातं आहे, हां, नात्यातून आहात तुम्ही. मी तुम्हाला सांगते, जास्त घमेंडीन गर्व ना काही कामाचा नाही. ते काय म्हणतात ना, मुंगी होऊन साखर खाल्लेले लय बरं, तसाच स्वभाव आहे माझा. शांत आणि खरा. जे पण असेल ना ते खरंच बोलते मी. ते काय होतं, खऱ्या बोलण्याचा तुम्हाला राग येतो, खरं नाही आवडत, कारण की तुम्ही पहिल्यापासून खोटं बोलतच आलेलं आता आणि खोट्यानेच संसार केलेला आहे तुम्ही. त्याच्यासाठी आपण किती खरं बोललो, खरं सांगितलं तर तुम्हाला खरं कधीच मान्य नसणार.
बरोबर आहे ना? कारण की खोट्या माणसाला खरं मान्यता करायला वेळ लागतो. त्या माणसाला काय वाटतं, माझ्यासारखे सगळे आहेत. मी एवढा खोटा बोलतो, मग सामनेवाला पण खोटंच बोलत असेल, सामनेवाला खोटं खोटीचं असेल असं वाटतं. पण तसं नाही, मला ना खरं बोलायला आवडतं.